गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तारांगण जलतरणिकेचे सुखविंदरसिंग बाबाजी यांच्या हस्ते उद्घाटन. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनल. मी अश्विनी कदम, आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये स्वागत. नांदेड, आज दिनांक 9 एप्रिल 2024, मराठी नववर्षाची सुरुवात, नव्या उमेदीचा शुभारंभ आणि आनंदाचा उत्सव म्हणजे गुढीपाडवा. या शुभमुहूर्तावर नांदेडपासूनच जवळच असलेल्या झरी येथे दीपक भोरे यांचे तारांगण फार्म हाऊस, स्विमिंग पूल व सुसज्ज विला असून त्यांचे उद्घाटन आज सुखविंदरसिंग बाबाजी ग्रंथी नानकसर झरी यांच्या हस्ते शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून झरीचे सरपंच विलास पाटील रिंगे, उपसरपंच गावकरी यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांना भोरे परिवारांच्या वतीने शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे आज गुढीपाडवा तारांगण जलतरणिकाचे उद्घाटन आणि तारांगणचे मालक दीपक भोरे यांचा व त्यांचे सुपुत्र यांचा वाढदिवस सोहळा. या निमित्ताने Neta Nagri News समूहाच्या वतीने दोघा पिता पुत्रांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. पहा सविस्तर वृत्त.
ਹਾਂ।
ਕੀ ਕੀ ਬੋਲਣਾ ਉਹ ਮੈਨੂੰ
ਜੋ ਵੀ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਬੋਲਣਾ, ਜੋ ਵੀ ਏਰੀਆ ਵਾਸਤੇ।
ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। सबसे पहले मैं बोरे परिवार के समूह परिवार को लाख लाख बधाई देता हूँ और गुरु महाराज के आगे दुआ करता हूँ कि महाराज इनके अंग संग सहाई रह के कारज रास करे और गांव के साथ पूरे एरिए में, समाज में इनकी चढ़ती कला, अच्छा व्यवहार, प्रेम के सहित सबको बहुत बहुत मुबारक हो और सबके साथ मेल मिलाप के साथ रहना और हमारे लिए कोई भी सेवा रहे तो हमारे को याद करना, हम हाजिर रहेंगे। वाहिगुरू जी का खालसा।